Dharashiv येथील छत्रपती संभाजी महाराज जयंती मिरवणुकीत सहभागी झालेल्या युवकांवर अमानुषपणे लाठीचार्ज करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, अशी मागणी थेट मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे सकल मराठा समाज सोलापूरच्या वतीने करण्यात आली असल्याची माहिती माऊली पवार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. मराठा समाजाच्या अस्मितेचे प्रतीक असणाऱ्या छत्रपती संभाजी राजांनी धर्मरक्षणासाठी जीवन बलिदान दिले, स्वराज्य रक्षण केले. स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून संपूर्ण महाराष्ट्र राज्याला त्यांचा अभिमान आहे. छत्रपती संभाजीराजे यांची जयंती साजरी करून त्यांच्या विचारांचा आणि त्यागाचा वारसा राज्यभर नेण्याचा प्रयत्न तरुणाई करीत आहे. धाराशिव येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती मिरवणुकीत सहभागी झालेल्या युवकांवर अमानुषपणे तेथील पोलिसांनी लाठीचार्ज केला. या प्रकरणाची चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई व्हावी, असे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना तात्काळ ईमेलद्वारे पाठवल्याची माहिती सकल मराठा समाजाचे नेते माऊली पवार यांनी आज प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. तात्काळ निलंबनाची कारवाई झाली नसल्यास सकल मराठा समाजाच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात येईल, याची दखल घ्यावी, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे.